Coffee partner भाग सव्वीस. जीवा तिच्या सोसायटीतून बाहेर आली. आजूबाजूला नजर फिरवत ती अवनीशला शोधू लागली. तो एका कारला टेकून उभा होता. त्याला पाहताच तिचे ओठ रुंदावले. ती धावत त्याच्याजवळ पोहोचली. ए अवुडी, व्हॉट्सअप बडी? तिने तिच्या नेहमीच्या शैलीत विचारले. तिचा आवाज ऐकताच अवनीशची तिच्याकडे नजर गेली. तिला पाहून तो प्रचंड खुश झाला. ओय माय जिवुडी, आनंदाने ओरडून त्याने तिला कडकडून मिठी मारली. तिने सुद्धा त्याची मिठी घट्ट केली. दोघे जरा गहिवरले होते. नेहमीप्रमाणे मला विसरलात ना तुम्ही? बाजूला उभ्या एका मुलीने गाल फुगवत विचारले. ती या दोघांपेक्षा जरा लहान वाटत होती. आता कुठे जीवाचे त्या मुलीकडे लक्ष गेले. अवनीशच्या मिठीत राहूनच तिने दुसरा हात फैलावला. ओय मिहुडी, तुला स्पेशल आमंत्रणाची गरज आहे का? जीवाने विचारले तशी मिहिकाने नकारार्थी मान हलवली आणि तिने या दोघांना एकत्रच मिठी मारली. आजूबाजूची लोक त्यांना पाहत होती, पण यांना त्याची पर्वा नव्हती. काही वेळाने तिघेही बाजूला झाले. बाकी गप्पा आपण गाडीत बसून मारूयात, बसा पटकन, म्हणत अवनीश गाडीत जाऊन बसला. मिहिका त्याच्या बाजूला बसली तर जीवा जाऊन मागच्या सीटवर बसली. अवनीशने गाडी सुरू केली आणि यांच्या गप्पांनाही सुरुवात झाली. गेल्या चार वर्षांपासून मी तुला म्हणत होते की निदान एकदा तरी मला भेटायला ये, पण तू काही आला नाहीस. सुरुवातीला निदान फोनवर बोलायचा तरी तू, नंतर नंतर तू मला एक फोनसुद्धा केला नाहीस. मी तुला फोन केले तर तू एक फोनही उचलला नाहीस, तर कधी बंद लागायचा. असला कसला बेस्ट फ्रेंड तू माझा? माझ्या मिहू वहिनीलाच तेवढी माझी काळजी आहे. तू तर विसरूनही गेलास की भारतात तुझी एक बेस्ट फ्रेंड तुझी वाट पाहत आहे. जीवाने गाल फुगवत तक्रारींचा पाढा वाचायला सुरुवात केली. सॉरी माते, चुकलं माझं. तिकडे एवढा गुरफटून गेलो होतो मी माझ्या व्यापात की साधा श्वास घ्यायलाही मला उसंत नव्हती. तू जेव्हा मला फोन करायची तेव्हा काही ना काही कारणास्तव मी फोन उचलू शकलो नाही. अवनीश स्पष्टीकरण देत म्हणाला. तू मला सांग ना, गेल्या चार वर्षात तुम्ही काय काय केलं तिकडे? जीवाने कुतूहलाने विचारलं.
तुला तर माहीत आहेच ना जीवू, माझं स्वप्न होतं मेलबर्नच्या युनिव्हर्सिटीमधून फोटोग्राफीचा कोर्स करून अनेक देशात फिरायचे. मी त्यासाठीच तिकडे जाणार होतो. लग्नानंतर मिहूला इथे ठेवून मी माझं स्वप्न पूर्ण करायला जावं हे काही मला पटत नव्हतं, तर मी तिला तिकडे घेऊन गेलो. दीड वर्षांचा कोर्स पूर्ण होताच मला तिथल्याच एका मॅगझिन स्टुडिओमध्ये जॉबची ऑफर मिळाली. तिथे नोकरी मिळणे म्हणजे भाग्याची गोष्ट होती. अडीच वर्षे तिथे गा गाळून मी खूप नाव कमवले. या सगळ्यात मी यश संपादित केले, पण माझी माणसे मात्र मागे राहून गेली. देवाला सुद्धा वाटले असेल की मी पुन्हा भारतात यावं, म्हणून त्याने एक प्लॅन केला ज्यामुळे आज मी इथे आहे. तो मागे वळून जीवाला म्हणाला, मला तुझा खूप अभिमान वाटतो अव्या. अखेर तू तुझ्या जिद्दीने तुझं स्वप्न पूर्ण केलंस. हे बोलतानाही जीवाच्या डोळ्यात पाणी होतं. तिने अवनीशचे कष्ट, त्याचे त्याग पाहिले होते, तेही अगदी जवळून, म्हणून ती आत्ता गहिवरली होती. आपल्या आनंदात आनंद मानणारा मित्र मिळायला खूप भाग्य लागतं, कारण जगात आपल्यावर जळणाऱ्या मित्रांची संख्या खूप जास्त आहे. त्याला जीवासारखी मैत्रीण मिळाली म्हणून तो स्वतःला खूप नशीबवान समजत होता. तिने तिचे अश्रू पुसले. तिला रडून इतका आनंदाचा दिवस खराब करायचा नव्हता. बाय the way, तू देवाच्या कोणत्या प्लॅनबद्दल बोलत होतास? जीवाने विषय बदलत विचारले. तसे अवनीश आणि मिहिकाने एकमेकांना पाहिले. मिहिका तर लाजून लाल झाली होती. ते एक सरप्राईज आहे. मी आत्ता तुला ज्या ठिकाणी घेऊन चाललो आहे ना, तिथेच जाऊन सांगेन, अवनीश गालात हसून म्हणाला. ओके, मी खूप एक्साइटेड आहे ते सरप्राईज ऐकण्यासाठी. आपण कुठे जात आहोत? आजूबाजूला नजर फिरवत जीवाने विचारले. तिला हा परिसर ओळखीचा वाटत होता. धीर धर राणी, कळेलच तुला, अवनीश गूढपणे म्हणाला. काका काकू कसे आहेत? तू त्यांना भेटलास का? जाम खुश झाले असतील ना ते तुला पाहून? जीवाने विचारले. हो, खूप खुश होते ते आम्हाला पाहून. आम्ही डायरेक्ट घरीच गेलो होतो त्यांना सरप्राईज द्यायला. त्यांच्या चेहऱ्यावरून इतका आनंद ओसंडून वाहत होता ना की काय सांगू. नुसतेच लाड चालले आहेत आमचे, मिहिका गालात हसून उत्तरली. मजा आहे राव तुमची, घ्या करून लाड, जीवा म्हणाली. पोहोचलो आपण. Jivu, ready for the surprise?
गाडी थांबवत अवनीशने मागे वळून विचारले. त्यावर तिने जोरजोरात होकारार्थी मान हलवली. ओके, उतर आता गाडीतून आणि समोर पहा. तुला आज तुझ्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. अवनीश डोळे मिचकावत म्हणाला आणि गाडीतून उतरला. त्याच्या पाठोपाठ ह्या दोघीही गाडीतून उतरल्या. जीवाची जशी नजर समोर गेली तसा तिला चारशे चाळीस वोल्टचा झटका लागला. ती एकदा समोर तर एकदा अवनीशकडे अविश्वासाने पाहत होती. हीच आहे का ती स्पेशल जागा जिथे तू मला घेऊन येणार होतास? समोरचा बोर्ड दाखवून जीवाने बावरून विचारले. अवनीश तिच्या समोर येऊन थांबला. तिची प्रतिक्रिया पाहून तो देखील संभ्रमात पडला होता. हो, हीच ती जागा आहे. तुला माझी आणि मिहूची लव्ह स्टोरी ऐकायची होती ना? त्याची सुरुवात इथेच झाली होती. तीच तुला सांगायला आणि ज्याच्यामुळे आम्ही भेटलो त्याची तुझ्यासोबत भेट घालायला आम्ही तुला इथे घेऊन आलो आहोत. अवनीश उत्तरला, पण जीवाच्या चेहऱ्यावरचा मात्र रंग उडाला होता. Don't tell me की तू मला रुधिर परांजपेला भेटायला घेऊन आला आहेस. जीवाने डोळे बारीक करून विचारले. तिने एक नजर समोरच्या कॅफेच्या बोर्डकडे पाहिले, ज्यावर ब्रीविंग लव्ह ही अक्षरे दिमाखात विराजमान होती. तिच्या मनातली भीती खरी ठरू नये इतकीच ती देवाला प्रार्थना करत होती. काल तिने रुधिरला लवकर न भेटण्याचा निर्धार केला होता, जो आता तुटण्याच्या मार्गावर तिला दिसत होता. तिला त्याच्यापासून लांब राहायचं होतं, पण दैव मात्र दरवेळी अनपेक्षितपणे त्याच्याच समोर तिला आणून उभं करत होतं. हो, पण तुला त्याचं नाव कसं माहीत? तू ओळखतेस का त्याला? अवि अवनीशने विचारले. जीवाने भीतीने आवंढा गिळला. तिची शंका खरी ठरली होती. प्लीज आपण इथून जाऊया. तू दुसरीकडे कुठेतरी घेऊन चल मला तुझी प्रेम कहाणी ऐकवायला, पण ही जागा नको. त्याचा हात हातात घेत जीवा त्याला विनवणी करू लागली. अवनीशने एकदा कॅफेकडे पाहिले आणि नेमके तेव्हाच रुधिरचे त्याच्याकडे लक्ष गेले. अवनीश जीवाकडे वळाला आणि तिची समजूत घालू लागला. इकडे रुधिरने अवनीशला अचूक ओळखले होते. त्याच्या चेहऱ्यावर हसू फुलले. तो चटकन कॅफेच्या बाहेर आला. अरे अव्या तू! रुधिर उत्साहात ओरडला. अवनीश रुधिरला पाठमोरा उभा होता, त्यामुळे रुधिरला जीवा दिसलीच नाही. तिने मात्र त्याचा आवाज ओळखून डोळे घट्ट मिटून घेतले.
का देवा, का? दरवेळी तू माझ्यासोबत असा का वागतोस? मी रुधिरपासून दूर राहायचा प्रयत्न करत आहे आणि तू मात्र मला त्याच्या जवळ घेऊन येतोस. किती झगडू मी तुझ्यासोबत? कधीतरी माझं ऐकत जा की रे. माझा भूतकाळ माहीत असून पुन्हा का मला तू प्रेमाच्या चक्रव्यूहात अडकवत आहेस? जीवा मनातल्या मनात देवासोबत भांडू लागली. तिने पटकन गाडीकडे स्वतःचे तोंड केले. मागून आलेला आवाज ऐकून अवनीश झटक्यात मागे वळाला. रुधिरला पाहून त्याला कोण आनंद झाला. त्याने पटकन रुधिरला मिठी मारली. त्यानेही अवनीश भोवती हात गुंफले. अव्या साल्या, कधी आलास तू? मला कळवलं देखील नाहीस तू. अवनीशची पाठ थोपटत रुधिरने विचारले. कालच आलो आहे. मी तुला म्हणालो होतो ना की माझ्या यशात सर्वात जास्त माझ्या बेस्ट फ्रेंडचा वाटा आहे आणि मी तिला तुला भेटवणार म्हणून मी आज तिला माझ्यासोबत घेऊन आलो आहे, म्हणत अवनीश बाजूला झाला. तो जीवाच्या बाजूला येऊन थांबला. त्याची तिच्यावर नजर गेली. तिला असे पाठमोरे थांबलेले पाहून तो भांबावून गेला. जास्त विचार न करता त्याने तिच्या खांद्याला धरून रुधिरच्या बाजूला वळवले. जीवाला इथे पाहून रुधिरला सुखद धक्का बसला. शोना, ओ my God, अव्या ही तुझी बेस्ट फ्रेंड आहे? आश्चर्याने रुधिर उद्गारला. पण इकडे त्याच्या तोंडून जीवासाठी शोना ही हाक ऐकून अवनीश आणि मिहिकाच्या भू भुवया मात्र ताणल्या गेल्या. जीवाने तर मनात कपाळ बडवून घेतलं. आता अवनीश आणि मिहिकाच्या प्रश्नांना तिला सामोरे जावं लागणार होतं, याचंच तिला सर्वात जास्त टेन्शन आलं होतं. बाकीचे पाहूयात पुढच्या भागात. कधी तुमच्यासोबत असं घडलं आहे का की रुधिर आणि जीवासारखाच कोइन्सिडन्स तुमच्यासोबत घडला असेल? मला कमेंटमध्ये तो नक्की कळवा. आजचा भाग आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत तो नक्की शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. आनंदी राहा, प्रेम करत राहा. धन्यवाद.